नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. आपण 1 मे ते 21 मे कुबेर चालीसा घेणार आहोत. 1 मे म्हणजे सुरुवातच आपण चांगल्या दिवसांनी करतोय. त्या दिवशी अष्टमी आहे आणि दुसऱ्या दिवशी घबाड नक्षत्र आहे, तिसऱ्या दिवशी घबाड नक्षत्र आहे आणि 21 मेला नृसिंह जयंती आणि घबाड नक्षत्र आहे. ही नक्षत्र अतिशय लाभदायक असतात की या दिवशी केलेली पूजा अर्चा कार्य अतिशय सफल होतं, धनसंपत्ती येणारं आणि त्यात कुबेर देवतेचं व्रत. मग कुबेर चालिसाला तुम्हीही जोडले जा आणि याची 21 दिवसाची रोज 21 प्रमाणे फक्त 441 रुपये दक्षिणा आहे. तर तुम्ही आत्तापासूनच नाव गाव गोत्र कळवा आणि नाव नोंदणी करा. या रील्सबरोबर माझा फोन नंबर देते, तुम्ही नक्की याला जोडले जा आणि याचा लाभ घ्या. आपल्याकडं धनसंपत्ती आकर्षित करून घ्यायची तर कुबेर देवतेला प्रसन्न करायलाच हवं.